तर नमस्कार मंडळी, सर्वांना गुड आफ्टरनून. तर खूप दिवसानंतर आपण परत एकदा आलेलो आहोत. आपण चाललो आहे खाटूश्यामला. खाटूश्यामला जाण्यासाठी आपण आता इथे थांबलो आहे मध्येच एका हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. दाखवतो तुम्हाला हॉटेल. हा बघा, हायवे आहे, हायवेच्या बाजूलाच हॉटेल आहे, हॉटेल मकराना. तर ह्या हॉटेलमध्ये आपण आता जेवायला जाणार आहोत. जेवून मग पुढे दर्शनासाठी निघणार आहोत. चला बघू काय जेवण येते ते. तर मंडळी, आपण आता हॉटेलमध्ये आलेलो आहोत राजस्थानलाच, जयपूरला. खाटूश्यामला चाललो आहे. तर आपण जाता जाता वाटेत थांबलेलो आहे हॉटेलमध्ये.
तुम्ही कुठे बिनकामाचे, तुम्ही कामच करताय.
एवढी मंडळी आहे आपली.
तर लॉग इन नाही केली का फाईल अजून? लॉग इन नाही केली का? एकच मिनिट द्या. काल तुम्हाला स्टेटमेंट मागितले का?
तर आपण आता मकराना हॉटेलमध्ये थांबलेलो आहे जेवायला. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत.
म्हाताऱ्याला मी फोन केला.
इथून जेवून आता पुढचा प्रवास करू खाटूश्यामचा. जवळपास 35 किलोमीटर असेल ना? 35 किलोमीटर आहे इथून खाटूश्याम. दाखवू पुढचा प्रवास. आता जेवणामध्ये काय आहे ते जेवण आल्यावर दाखवतो तुम्हाला. हॉटेलच्या भिंतीवर बघा, वेगवेगळे राजस्थानमधली संस्कृती, जे की पर्यटन राजस्थानचं. मस्त हॉटेल आहे. सिटिंग एरिया भरपूर आहे. किती माणसं आली तरी बसू शकतात. खूप मोठा एरिया आहे हॉटेलचा हा एक, आणि प्लस आतमध्ये या काचेच्या पलीकडे आहे. ते काच आहे मध्ये, त्याच्या पलीकडे पण आहे. मोठा ग्रुप जरी असला आपला तरी इथे येऊ शकतो आरामात, बसण्याची वगैरे व्यवस्था होऊ शकते. तर मंडळी, हे बघा, पनीरची भाजी, चटणी, कांदा, लिंबू, मिरची, ही चपाती आणि ही आहे डाळ, दाल तडका.
बोल ना.
हे आपलं जेवण आहे. चला, जेवण घेतो, नंतर भेटू थोड्या वेळानं. तर मंडळी, आपण आता इथून निघालेलो आहोत खाटूश्यामसाठी. हॉटेलमधून मस्त जेवण वगैरे झालं, सगळ्यांनी पान बिन खाल्लं, गोडा पान. आणि आता आपण चाललोय. हाय संदेश, हाय परेश, मागे सौरभ आणि ओम सर. तर आपण खाटूश्यामसाठी निघालो आहोत आता. भैया जी, कितना टाइम जाएगा फिर भी?
35 मिनट.
आधा घंटा तो जाएगा. चला, आता दाखवू आपण प्रवास कसा करतोय आपण.
अरे, म्हणजे व्हिडिओ म्हणजे
का?
ब्लॉक बस्टर आहे ना दादा.
बरोबर आहे.
अरे ऐक ना, यांना माहिती सर्व आहे.
बाबा पार्किंग में जाना.
काय?
गोपाल सर, ये कौन सा हायवे है?
सीकर.
सीकर. जयपूर सीकर हायवे वरून आपण चाललोय.
हॅलो.
आपल्यापेक्षा इथले रस्ते तर खूप चांगले आहेत. गाडीचा स्पीड नेहमी 80-100च्या आसपास आहे.
हा, बोला.
नहीं.
नाही नाही, नको नको.
पिताजी, एक्चुअली उसके पिताजी का कुछ था पहला, तो जेल कुछ हुआ.
आपण एक 10-15 मिनिटात पोहोचू आता.
अंकुश बचा होगा बस.
अंकुश, सौरभ.
दो तीन जोड़े हैं.
तर मंडळी, आपण पोचलेलो आहोत खाटूश्यामला. हा गेट आहे मंदिराचा. तिथून आता एक 4-5 मिनिटाचाच अंतर राहिलेला आहे.
अरे, परेशला किती त्यामध्ये.
जरा गप बस आता.
सॉरी सॉरी, हो, देवा, माफ कर मला.
तुला पण टार्गेट ठेवतो, तिकडे पाठवतो.
हा बघा, हा गेट आहे.
नाही, क्लिअर नाही.
तर मंडळी, आपण फायनली पोचलेलो आहोत खाटूश्यामला. इथे पार्किंगला गाड्या लावलेल्या आहेत. हे बघा, ही एक आपली गाडी आहे आणि ही समोरची तुम्हाला दिसते ती, या दोन गाड्या आपल्या आहेत. चला. कैसा लग रहा है आपको इधर आके खाटू श्याम?
एकदम एकदम फर्स्ट क्लास लग रहा है. देखते हैं, आए हैं कुछ उम्मीद लेके.
अभी दर्शन के लिए जाते हैं.
यहाँ से दर्शन करने के बाद क्या क्या जीवन में अच्छा होता है, ये उसके बाद पता नहीं कितने ब्लॉग्स बन जाएंगे. उसके बाद बताना जीवन में क्या चेंजेस हुआ.
ठीक बताऊंगा ना.
1 करोड़ से 2 करोड़, 2 करोड़ से 3 करोड़ के डिसबर्समेंट तक पहुंचे कि नहीं ये.
होगा ना, होगा ना. इसके लिए तो दर्शन के लिए आए बाबा के.
3-4 महीने में अपने को कंप्लीट करना है.
10 करोड.
10 करोड़ हर एक इंडिविजुअल बंदा करना चाहिए.
होगा होगा, इधर आए हैं ना तो हो जाएगा पक्का.
कुछ भी चीज़ें, कोई भी चीज़ें इम्पॉसिबल नहीं होती.
बराबर है.
आई और एम को थोड़ा सा गैप में लिखेंगे तो I am possible हो जाता है.
वैसे भी इधर मन्नत मांगने के बाद मेहनत तो करना ही पड़ेगा, नहीं तो फिर थोड़ी भगवान भी नहीं दे सकता ना.
अभी यहाँ आने के लिए भी तो मेहनत ही सोए सोए तो पहुंच
मेहनत ही लगा ना, बराबर वही. मेहनत नहीं करेंगे तो वो कुछ भी नहीं मिलेगा, 1 करोड़ भी नहीं होगा. हाँ, भगवान भरोसे तो नहीं बैठ सकते. भगवान क्या बोलता है, जो मेहनत करता है उसको मैं फल देता हूँ.
बस जीवन में व्यस्त रहे, मस्त रहे और लगे रहे, अपने काम को इनिशिएटिव लेके करते रहे, तो बाकी जो मांगने वाली चीज़ें वो तो ऑटोमेटिक मिल जाती है फिर.
हाँ, वो तो है.
और कुछ संदेश अगर कुछ बोलना चाहेगा इसमें, दो चार वाणी बढ़ाना चाहेगा तो संदेश welcome है.
संदेश, तू काय बोलशील? काय तुझं स्वप्न होतं ना इथे यायचं? शेवट तुझं स्वप्न पूर्ण झालं, तुला कसं वाटतंय?
कसं वाटतंय संदेश, तुझं स्वप्न पूर्ण झालंय आणि नवीन शर्ट पण घातलंय त्यांनी 1100 रुपयेचा.
अजून स्वप्न पूर्ण झालेलं नाहीये, तर दर्शन घ्यायचं बाकी आहे.
आता स्वप्न तर आहे आमचं इथं मंदिरात येऊन भेट द्यायची इच्छा होती, आज स्वप्न पूर्ण झालंय. आणि सोबत आमचे गुरुजी पण आलेले आहेत, ओम सर, त्यांच्यावर येऊन इथं आता आम्हाला खूपच आनंद झाला. आता बघू, आयुष्यात खूपच संकट आहेत, इथून पुढं संकटां कसं निवारण होते ते आम्ही आता बघणार आहोत.
तर मंडळी, आता दर्शनासाठी चाललोय आम्ही, बघू पुढे काय होतंय ते सांगतो तुम्हाला. जर मोबाईल अलाउड असेल तर नक्कीच दाखवेन. आता बघू पुढे जाऊन. तर मंडळी, आपण आलेलो आहोत, लाईनमध्ये लागलेलो आहोत. बघा, आपण सर्वजण इथे लाईनमध्ये लागलेलो आहोत. तर बघू शकता केवढी मोठी लाईन लागलेली आहे. ही VIP line असून सुद्धा एवढी मोठी लाईन लागलेली आहे. दर्शनासाठी आपण आलेलो आहोत इथे खाटूश्यामला, राजस्थान.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री राम, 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 जय श्री श्याम, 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 जय श्री श्याम. अयोध्यापति श्री रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, भाई सब संतन की जय, सनातन हिंदू धर्म की जय. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
तर मंडळी, फायनली दर्शन झालेलं आहे. मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हता आणि गर्दी पण भरपूर असल्यामुळे आतमध्ये व्हिडिओ बनवता आला नाही. तर आपलं दर्शन आता झालेलं आहे. सर्वजण आलेलो आहोत आपण बाहेर. येत आहेत सगळेजण, लाईनमध्ये आहेत, येत आहेत. चला, तर याच्या पुढे आता कुठे जाणार बघू. अजून एक कुठेतरी जायचं आहे.
चांगलं मस्त. कसं झालं दर्शन?
दर्शन खूप प्रेमाने झालं आहे. ईश्वरचं हे आज प्रार्थना, ईश्वरचरणी हे प्रार्थना आहे, जे आमचे मित्र आणि बंधू इथे आलेले आहे, सर्वांना ईश्वर आणि त्यांची फॅमिलीला आरामात ठेवावे, हे ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, जे जी मन्नत मागितली आहे ती पूर्ण हो.
हो, हेच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. आणि श्री श्यामला हे मी नम्र निवेदन करतो आणि चरण स्पर्श करून बोलतो की सर्वांची इच्छेची पूर्ती करावी. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्री श्याम. तर मंडळी, आपण आता खाटूश्याम बाबाच्या मंदिराकडून निघालेलो आहोत. आता आपण बालाजी हनुमान मंदिराला जाणार आहोत.
अच्छा.
तिकडे जाऊन भेटू आता डायरेक्ट.
यांना विचारू, ये ऊपर ये ना.
लेकिन एक तो भैंस गाय भैंस वाले बहुत लफड़ा है इसमें. गाय डिवाइडर किधर से भी आते हैं.
तर मंडळी, आता आपण चाललो आहोत सालासरला. इथे एक हनुमान मंदिर आहे, खूप पुरातन जुनं असं हनुमान मंदिर आहे. त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहोत. पण वाटत नाही व्हिडिओ करायला जमेल, कारण <laughs> मोबाईल स्विच ऑफ होत आला आहे. फक्त 8% बॅटरी राहिली आहे मोबाईलची. बघू, जेवढं दाखवता येईल तेवढं आपण दाखवू या व्हिडिओमध्ये. हा गेट आहे सालासर धाम सीताद्वार. इथून अजून जवळपास आपल्याला 1 तास लागणार आहे जायला. ही आपली गाडी आहे, ही एक, आणि त्याच्या पुढे एक, दोन दोन गाड्या आहेत आपल्या. चला, चहा प्यायला थांबलोय, चहा पिऊ आणि मग जाऊ पुढे. तर मंडळी, आपण आलो आहोत आता सालासर हनुमान मंदिर, सालासरला हनुमान मंदिरमध्ये दर्शनासाठी. दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथून मुख्य प्रवेशद्वार आहे, पण आपलं VIP दर्शन आहे, त्यामुळे आपल्याला डायरेक्ट एंट्री आहे. हा मंदिराचा परिसर आहे सगळा. चल पटापट चल ये. आपण मंदिराच्या आतमध्ये आता प्रवेश करणार आहोत. बघूया मोबाईल अलाउड आहे का आतमध्ये. हे बघा, हे प्रवेशद्वार आहे सगळं. मोबाईल अलाउड नाही आहे, तर आपण बंद करू व्हिडिओ. तर मंडळी, आम्ही आता दर्शन करून निघालो आहे बाहेर. VIP दर्शन होतं, चांगलंच एकदम दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता इथून पुन्हा जयपूरकडे जाणार आहोत. चला तर आपण विचारू आपले शेषमणी बाई आहेत, त्यांना विचारू, कसं वाटलं तुम्हाला दर्शन करून?
दर्शन करून खूप छान वाटलं, पण मी जरा हिंदीमध्ये पण बोलणार आहे, कारण की आपल्यामध्ये खूप हिंदीभाषी पण आहे, म्हणून मी मराठीमध्ये बोलतोय आणि त्याच्या व्यतिरिक्त मी हिंदीमध्ये पण बोलणार आहे.
बोलू शकता.
हे भगवान श्रीरामाचे देवदूत असे आमचे श्री हनुमानजी यांचे एक प्रतिम आणि अभव्य दर्शन, कधी असं ना घेतलेली दर्शन, हनुमान जी के दर्शन आपल्याला प्राप्त झालेली है. और हनुमान जी के दर्शन पाके हमें बहुत बड़ा सौभाग्य प्राप्त हुआ. हमारे जो और हमारे अतिथिगण हैं, जो हमारे और मित्र परिवार है, उनको भी बहुत अच्छा दर्शन मिला. वो बहुत सुखद और अपने मन को अभूतपूर्व प्रकट नहीं कर पा रहे हैं, ऐसी फीलिंग आ रही है. तो मैं आप लोगों का और यहाँ के ट्रस्ट के लोगों का बहुत हृदय से आभार व्यक्त करता हूँ. यहाँ की सुरक्षा व्यवस्था भी बहुत तगड़ी है और जो स्वच्छता है, जो मोदी जी ने स्वच्छ अभियान का प्रकोप चलाया है, उसका पालन करते हुए मंदिर परिसर पूरा ही स्वच्छ है. तो मैं आप सभी लोगों से नम्र निवेदन करता हूँ, भारी संख्या में लोग आप सालासर में आइए, हनुमान जी का दर्शन कीजिए. जय हिंद, जय महाराज, जय श्रीराम.
जय श्रीराम. तर मित्रांनो, ऐकलातच असाल, खूप छान दर्शन झालेलं आहे आम्हाला. एकदम म्हणजे बिलकुल गर्दी नव्हती, एकदम VIP दर्शन झालेलं आहे, चांगलं व्यवस्थित एकदम. तर आता आम्ही इथून जयपूरसाठी निघणार आहोत. आमचं जयपूर रेल्वे स्टेशनच्या जवळच हॉटेल आहे, तर तिकडे निघणार आहोत. आणि चला मग डायरेक्ट आता हॉटेलवरच भेटू, कारण मोबाईलची बॅटरी पण नाही संपत आली, फक्त 2% चार्जिंग आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवला आहे. तर भेटू आपण नंतर. चला, जय श्रीराम. तुम्ही हे प्रवेशद्वार बघू शकता मंदिराचं, सालासर बालाजी हनुमान मंदिर. हे प्रवेशद्वार आहे, इथून एंट्री आहे. खूप छान असं मंदिर आहे, सगळ्यांनी येऊन बघावं असं. तर नमस्कार मंडळी, रात्री आपण 2 वाजता पोचलो रूमवर, त्यामुळे व्हिडिओ पण बनवू शकत नव्हता, मोबाईल स्विच ऑफ झाला होता. तर आता आपण व्हिडिओ एंड करतोय. आपण जयपूरमध्ये खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला गेलो होतो आणि तिथून मग सालासर बालाजी हनुमान मंदिरला गेलो होतो. दोन दर्शन करून मग आपण आता घरी चाललो आहे. ट्रेनमध्ये बसलो आहे, उद्या पोचू सकाळी 6 वाजता. आता 2 वाजताची दुपारी ट्रेन आहे, 5 मिनटं राहिली 2 वाजायला. चला, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.